मित्रांनो, मुरंबा या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये असं दाखवणार आहेत की त्या आरोहीने आर के मॅमला मिठी मारून तिलाच आई समजलेलं असतं आणि त्यानंतर ही बातमी ज्यावेळेस तिच्या बाबांच्या आत्यांना कळते त्यावेळेस ती तिला समजवायला जाते आणि तिला म्हणते, बाळा असं करतात का, असं कोणालाही आपली आई म्हणतात का, आणि तूच सांग असं कोणीही तुझी आई असतं का बाळा? जी आपल्याला जन्म देते ती आपली आई असते, असं रस्त्यावरच्या कोणत्याही बाईला तू तुझी आई म्हणशील का? त्यावर ती म्हणते, पण तिने फेरी परीचा ड्रेस घातला होता. त्यावर ती तिला विचारते, आता परीचा तर कोणीही ड्रेस घालेन मग ती तुझी आईच बनेन का, तूच सांग. त्यावर ती सांगते, अरे बाळा आता त्या स्कूलमध्ये मोठा इव्हेंट होता आणि तू अशी त्या बाईला जाऊन मिठी मारली, जर त्या बाईने कंप्लेंट केली आणि त्यानंतर तुझ्या बाबांचा जॉब गेला, नोकरी गेली तर मग काय करणार आहोत आपण, असं ती हे सर्व त्या आरोहीला समजून सांगण्याचा प्रयत्न करत असते. पण आरोहीच्या मनाला ते काहीच पटत नसतं. तिच्या डोक्यात मात्र एकच गोष्ट फिट बसलेली असते जी अक्षयने तिला सांगितलेली असते की तुझी आई परी आहे आणि ती नक्की तुला आकाशातनं एक दिवस खाली भेटायला येईल. त्यावेळेस तिने तेच तिच्या डोक्यामध्ये फिट करून ठेवलेलं असतं आणि ज्यानंतर ज्यावेळेस रमा तिला त्या परीच्या ड्रेसमध्ये दिसते त्यावेळेस ती तिच्याच तिची आई समजून बसते आणि मिठी मारते. आणि त्यानंतर इकडे आर के मॅडमने एक चांगली योजना त्या स्कूलमधल्या सरांना सांगितलेली असती. त्यावर ते आर के मॅडमला धन्यवाद देतात आणि म्हणतात, खरंच मॅडम ही खूप चांगली योजना आहे, मी आत्ता लगेचच शाळेमध्ये जाऊन याची सूचना सर्व बोर्डवर लावून येतो. खरं तर सर्व कुटुंब मॅरेथॉन ही खूप चांगली कल्पना आहे तुमची. त्यानंतर ते असं म्हणून तिथनं निघून जातात आणि त्यानंतर साई त्या आर के मॅडमला म्हणतो, आर के मॅडम पण ज्या मुलांना पॅरेंट्स नाही आहेत, जे अनाथ आहेत, ते ह्या मॅरेथॉनमध्ये कसं सहभागी होतील? त्यावर आर के मॅडम त्यांना म्हणतात, त्या मुलांच्या कुटुंबामधील कोणीतरी असेलच, त्यांना बोलवून घेऊयात, म्हणजे कसं ते त्यांच्या कुटुंबातल्या एका तरी सदस्यांसोबत हाताला हात धरून एकमेकांसोबत साखळी बनवून धावू शकतील. त्यावर तो त्यांना म्हणतो, मला असं वाटत आहे ह्या योजनेमागं तुमचा वेगळाच उद्दिष्ट आहे. त्यानंतर त्या आर के मॅडम गप्प होतात आणि इकडे तो जो अक्षय असतो तो त्या आरोहीला समजवण्याचा प्रयत्न करतो, कारण त्या आत्यांचं तर समजवून झालेलं असतं पण तिला काही ते पटत नसतं, ती वारंवार प्रश्न विचारत असते. त्यामुळे अक्षय तिला म्हणतो, बाळा मी तुला एकदा सांगितलेलं आहे की तुझी आई या जगामध्ये नाही आहे आणि एकदा गेलेले माणसं परत येत नाहीत आणि आता तुला एवढी साधी गोष्ट न कळावी एवढीही तू लहान नाही आहेस आणि तू त्या आर के मॅडमला कसं काय आई म्हणालीस, त्या काही तुझी आई आहेत का? त्यावर ती अक्षयला म्हणते, बाबा तूच तर मला सांगितलं होतंस ना एकदा की माझी आई परीसारखी आहे आणि ती मला आकाशातनं भेटायला आली होती खाली. त्यावर तो म्हणतो, ती काल्पनिक गोष्ट होती बाळा, मी तर ती अशीच तुझं मन बहलण्यासाठी सांगितलेली होती, पण असं मी सांगितलं तर काही तू खरंच समजणार का? खरंच असं काहीही नसतं रियालिटीमध्ये. त्यानंतर ती म्हणते, पण बाबा माझी आई कशी दिसते, कशी होती माझी आई आणि आता ती कुठे आहे मला सांग ना, असं म्हणून ती हट्ट करते, रडायला लागते. आणि त्यानंतर इकडे ती आत्या मनामध्ये विचार करते, जर आता ह्या मुलीने हट्ट केला हिची आई कुठे आहे आणि जर कदाचित चुकून जरी त्यांची भेट झाली रमाची आणि हिची तर मात्र माझं सर्व काही अवघडच होऊन बसेल. आणि त्यानंतर तो साई इकडे साई अण्णासाहेबांच्या ऑफिसमध्ये आलेला असतो आणि अण्णासाहेब त्याला म्हणतात, ही फाईल घे आणि त्यानंतर काही गोष्टी लागत असल्या तर मागून देखील घे.
इकडे
त्यानंतर साईचं त्यांच्या बोलण्याकडे लक्ष नसतं आणि साई ठीक आहे म्हणून तसंच फाईल न घेता निघून जायला लागतो. त्यावर अण्णासाहेब साईला आवाज देतात आणि म्हणतात, अरे साई हे काय आहे, मी तुला आत्ता काय सांगितलं? त्यावर तो म्हणतो, सॉरी सॉरी, काय म्हणालात मला? त्यानंतर ते त्याला रिपीट सांगतात आणि म्हणतात, काय झालं साई, कसला विचार चालू आहे? त्यावर तो म्हणतो, अण्णासाहेब मला वाटत नाही की रमा त्यांचा भूतकाळ विसरू शकतील. त्यावर ते म्हणतात, खरंच, पण तिला एक मुलगी आहे हे तिनं मनातनं काढू शकत नाही, तिनं तेच डोक्यामध्ये मनात फिट केलंय आणि तिला वाटतं कधी ना कधी तिच्या मुलीची आणि तिची भेट होईल. त्यानंतर ते म्हणतात, अरे पण तू जर तिला असं आवाजावं बोलत राहिला तर कसं शक्य आहे ही गोष्ट? तू कधीतरी तिला अरे आहो अगं रमा म्हणून हाक मारली आहेस का? तुम्ही तर आहो जाओच बोलत आहात, मग कसा आपलेपणा येईल तुमच्यामध्ये?
तर
साई म्हणतो, मला माहीत आहे की त्या एका मुलीची आई आहेत, त्यामुळे त्या मला पती म्हणून कधीही स्वीकारू शकणार नाहीत, पण मला वाईट मात्र एका गोष्टीचं वाटतं की सात वर्ष झालं आम्ही सोबत आहोत, पण मी त्यांच्या मनामध्ये इतकुशी देखील जागा निर्माण करू शकलो नाही. त्यानंतर अण्णासाहेब त्याला म्हणतात, ज्यावेळेस तू तिला आवाजावं करणं बंद करशील आणि अगं रमा म्हणून हाक मारशील तेव्हाच तुमच्यामध्ये आपलेपणा येईल.
आणि
अक्षय इकडे कॉफी पीत सोफ्यावर हॉलमध्ये बसलेला असतो. त्यानंतर ती आरू त्याला म्हणते, बाबा सांगणारे माझ्या आईचा फोटो मला दाखव ना. तिचं हे बोलणं ऐकून इकडे त्या त्या मनामध्ये विचार करते, काय या पोरीनं सकाळपासनं आई पाहिजे आई पाहिजे नाद लावला आहे, आता जर ती हट्टाला पेटली आणि जर ह्या अक्षयने त्या रमाला शोधून काढलं तर माझा हातचा डावच निसटून जाईन.
असं सर्व ती विचार करत असते. आणि त्यावर तो अक्षय तिला म्हणतो, तुला एकदा सांगितलेलं ना, एकदा सोडून गेलेली माणसे कधीही वापस येत नाहीत, आता पुन्हा जर हा विषय काढशील तर खबरदार, असं म्हणून तिला तिथनं धमकी देऊन निघून जातो. आणि त्यानंतर आरू एकटीच तिथे रडत सोफ्यावरती बसलेली असते. आणि ज्यावेळेस ती आर के मॅडमला पहिल्यांदा भेटलेली असते त्यावेळेस झालेल्या त्यांच्या दोघींमधील संवाद आणि ती ते सर्व आठवून तिला आणखीनच रडायला येत असतं, कारण तिची खात्री असते की आर के मॅमच तिची आई आहेत, कारण आर के मॅम सेम तोच ड्रेस घालून आलेला असतात जो अक्षयने तिला गोष्टीमध्ये सांगितलेला असतो. आणि त्यानंतर इकडे अक्षय स्वतःच्या रूममध्ये येतो आणि त्यानंतर विचार करायला लागतो, किती वर्ष झाले रमा घेऊ जाऊन, पण आणखीन तरी देखील माझ्या मनामधले आणि डोक्यामधले तिचे विचार काही जात नाहीत, काय करू म्हणजे त्याच्यामुळे माझ्या मनातले विचार तिच्याबद्दलचे कायमस्वरूपीचे निघून जातील. आता मी तिला कसं माझ्या मनातनं काढून टाकू, डोक्यातनं तर मी तिला काढून टाकलेलं आहे. आणि आरू देखील सततच आई आई म्हणून तिची काही ना काही कारणावरनं माझी मला तिची आठवण करून देत असते. आणि त्यानंतर इकडे ती आरू रमा तिला म्हणालेली असते की बाळा मी तुझीच मी तुझी आईच आहे, काय झालं, रडू नकोस बाळा, तू कुठे होतीस इतके दिवस, मी तुला खूप शोधलं, असं रमा तिला म्हणालेली असते. आणि त्यानंतर ती तेच आठवून सोफ्यावर बसलेली असते आणि तेवढ्यातच तिथे तिचे मोठा दादा आणि दीदी देखील असतात आणि त्यावर ते म्हणतात, कुठे ते आर के मॅडम, काय त्यांचं स्टेटस आणि कुठे ती, तुला आठवते का आपली रमा काकू कसली गावंढळ होती, कसली गावठी होती ती, तिला तर धड इंग्लिश काय इंग्लिशचा एक अक्षरही येत नव्हतं आणि ती कशी आर के मॅडम ही जी आई असू शकेन, असं म्हणून दोघेही इन्सल्ट करत असतात. आणि आरोही हे सर्व सोफ्यावर बसून ऐकत असते आणि तिला हे सर्व ऐकून फार राग येतो, कारण तिच्या आईला ती फारच मिस करत असते. त्यांचं हे बोलणं ऐकून आरू उठून त्यांच्याजवळ जाते आणि त्यांना म्हणते, माझी आई असेल गावंढळ गावठी, तिला नसेल काही कळत, पण शेवटी आई ती आईच असते, ती माझी आई आहे आणि मला खात्री आहे मी माझ्या आईला नक्कीच शोधून काढेन, असं ती त्या दोघांनाही म्हणते. आणि त्यानंतर ते दोघेही तिला एक टॉन्ट मारून तिथनं निघून जातात आणि हसायला लागतात तिच्यावर. त्यानंतर अण्णासाहेब साईला त्यांच्या कॅबिनमध्ये ऑफिसमध्ये बोलवून घेतात आणि त्याला म्हणतात, आता मी तुला मुद्दामच बोलून घेतलेलं आहे, कारण आता आपला ॲन्युअल डेचा दिवस जवळ यायला लागलेले आहेत आणि त्याची सर्व तयारी उत्तम झाली आहे, पण जे आपले शेफ आहेत ते देवधर, त्यांच्या मदत तू करावीस असं मला वाटतं, कारण त्यांना आणखी आपल्या ॲन्युअल डेचा अनुभव नाही आहे.
इकडे
आपल्याकडे कोण कोण येतं, खासदार येतात, आणखी इतरही संचालक येतात, पॅरेंट्स येतात बरेचसे मुलांचे, मग एवढा मोठा सगळा तामझाम त्यांना जमेल की नाही, त्यांना याचा अनुभव आहे की नाही हे मला माहीत नाही. आणि ते तर स्वयंपाक तर उत्तम करतातच, ते त्या दिवशी तुझ्या बड्डेच्या केकवरूनच कळालं, पण मॅनेजमेंट त्यांना एवढ्या लोकांचं ऐनवेळी माणसं वाढले तर जमेल की नाही माहीत नाही, त्यामुळे तू त्यांच्यासोबत राहा, त्यांची मदत कर, त्यांना काही लागलं हवं नको ते बघ असं मला वाटतं. आणि त्यानंतर साई म्हणतो, हो अण्णासाहेब तुम्ही बिलकुलही काळजी करू नका, अगदी व्यवस्थित सर्व इंतजाम केला जाईल. आणि त्यानंतर तो तिथनं निघून जातो. आणि इकडे अक्षय कॅन्टीनमध्ये त्याचं काम करत असतो, तेवढ्यातच तिथे त्याचे बाबा ड्रिंक करून येतात आणि त्यानंतर त्यांनी फार ड्रिंक केलेली असते, त्यामुळे त्यांना नीट चालताही येत नसतं, त्यांना नीट उभाही राहता येत नसतं. त्यावर ते म्हणतात, अक्षय माझ्या लेकरा चल आता मला थोडी पैशांची गरज आहे, मला थोडेसे पैसे दे. त्यावर तो त्याला चिडतो आणि म्हणतो, तुम्ही सांगा तुम्ही इथे का आला आहेत, माझी तर ही कामाची जागा आहे. त्यावर तो म्हणतो, तू मला शिकवू नकोस, आता मी कुठे जायचं आणि कुठे नाही, खरं तर मी अख्खं जग बघून आलेलो माणूस आहे, तू काय मला सांगतो कुठे यायचं आणि कुठे नाही. त्यावर तो म्हणतो, बाबा प्लीज इथनं बाहेर चला. आणि तेवढ्यातच एक माणूस येतो आणि त्याला म्हणतो, हे कोण आहे? त्यावर तो सांगतो, हे माझे बाबा आहेत. आणि त्यानंतर तो त्यांना बाहेर घेऊन जातो. त्यानंतर इकडे ती आरोही तिच्या क्लासमधल्या फ्रेंडसोबत बॅडमिंटन खेळत असते आणि त्यानंतर तो तिला म्हणतो, काय गं आरू, तू आर के मॅडमला स्वतःची आई म्हणून हाक मारलीस का? त्यावर ती म्हणते हो. आणि तेवढ्यातच तो तिला म्हणतो, तुला माहीत आहे का स्कूलमध्ये सगळीकडे तीच चर्चा चालू आहे की तू आर के मॅडमला स्वतःची आई म्हणालीस. आणि त्यानंतर तो मुलगा हे सर्व सांगत असतो. तेवढ्यातच तिथे बॉल घ्यायला एक मुलगी येते आणि म्हणते, काय गं तू तीच आहेस ना जी आर के मॅडमला आई म्हणाली होती? त्यानंतर तो हस मुलगी तिच्यावर हसायला लागते आणि म्हणते, बघा रे हीच ती मुलगी आहे जी आर के मॅडमला स्वतःची आई म्हणाली होती. तुला तुझी आई नाहीये का? तू असं कसं इतरांना स्वतःची आई म्हणतेस? असं कुणीही रस्त्यावरचे लोक आपली आई असतात का? असं म्हणून सर्व त्या कॅम्पसमधले स्टुडंट त्या बिचाऱ्या आरोहीवर हसायला लागतात. आणि त्यानंतर आरोहीला फार राग येतो आणि आरोहीमध्ये तिच्यामध्ये भांडण होतात, ते एकमेकींचे केस ओढतात. आणि त्यानंतर इकडे त्या देवधरला भेटण्यासाठी म्हणून साई सर तिथे कॅन्टीनमध्ये आलेले असतात. त्यावर ते चव्हाण सांगतात, ते सरांचे वडील आले होते त्यामुळे आत्ताच ते बाहेर गेलेले आहेत, थोड्या वेळात ते येतीलच. त्यावर तो म्हणतो, ठीक आहे, पण असं कामाच्या टायमात. त्यावर ते म्हणतात त्यांचे वडील ड्रिंक करून आले होते, ते फारच गरीब कुटुंबातून आलेले आहेत आणि सर्व घराचा भार त्यांच्यावरच आहे. आणि इकडे अर्जुनचे बाबा त्याला म्हणत असतात मला थोडेसे पैसे दे. त्यावर तो म्हणतो तुम्हाला कसं कळत नाही, मुळात तुम्ही माझ्या कामाच्या जागेवर का आलात? तुम्हाला निदान चार चांगली माणसे देखील जोडता आली नाहीत. कंपनी गेली, घर गेलं, गाड्या गेल्या, आपलं सर्व काही गेलं, पण तुम्ही काही सुधारलेला नाहीयेत. त्यानंतर तो पैसे देतो तर तो म्हणतो थोडे पैसे आणखीन दे मला पत्ते खेळायला, आज बघ मी कसं पत्ते खेळून जिंकतो आणि सगळं जग तुझ्या पायाशी आणून ठेवतो. त्यानंतर काही केल्या त्याचे बाबा तिथनं जात नसतात, त्यामुळे तो मजबुरीने थोडे पैसे आणखी देतो. आणि इकडे तो साई सर विचारत असतात आणखी किती टाईम आहे तुमच्या देवधर सरांना यायला. त्यानंतर तो म्हणतो ठीक आहे मी नंतर येतो. आणि त्यानंतर तो साई तिथे वाट बघून बघून देवधरची निघून जातो. आणि इकडे त्या मॅडमकडे ती आरोही आणि ज्या मुलींचे भांडण झाले होते त्या दोघीजणी आलेले असतात आणि आर के मॅडम त्यांना म्हणतात काय झालं होतं का आरोही तू तिला मारलंस, तिचे केस ओढले. त्यावर ती म्हणते की हिने माझी चीड काढली होती, ही मला म्हणाली तुला आई नाही आहे. त्यानंतर हे ऐकून आर के मॅडमला फारच वाईट वाटतं आणि ते म्हणतात तू असं का म्हटलीस, असं असतं का, असं एखाद्याला हिणवू नये. त्यावर ती म्हणते
तुम्हीच सांगा मॅडम, आता हिला आई नाही आहे तर मग ही कोणालाही आई म्हणणार का, असं असतं का? त्यावर ती म्हणते मैत्री तिला आई नाही आहे म्हणून ती मला आई म्हणाली. त्यानंतर ती म्हणते आरोही तू तिला सॉरी म्हण. त्यावर आरोही म्हणते
मी तिला सॉरी म्हणणार नाही कारण माझी काही चूक नाही आहे. त्यावर ती म्हणते मैत्री जाऊ दे. तर मैत्री म्हणते नाही मॅडम, हिने मला आधी हाणलं आहे तर हिने मला सॉरी म्हणायलाच हवं, तुम्हीच म्हणताना चूक झाली की सॉरी म्हणायचं. त्यावर ती आर के मॅडम आरोहीला समजावते आणि म्हणते असं समज मीच तुझी आई आहे आणि तुझ्या आईने जर तुला सांगितलं तर तू ऐकलं असतंस ना. त्यावर ती म्हणते हो. आणि लगेचच आरोही मैत्रीला सॉरी म्हणते आणि त्यानंतर तिचे केस विसकलेले असतात. त्यावर ती आर के मॅडम आरोहीच्या दोन वेण्या पाडून देते आणि त्यानंतर आरोही घरी येते आणि ते आरोहीच्या दोन वेण्या पाहून अक्षयला रमाची आठवण येते आणि त्यानंतर तो विचारतो तुझे हे केस कोणी विंचरून दिले, तुझ्या दोन वेण्या कोणी पाडल्या. त्यावर आरोही सांगते आर के मॅडमनेच पाडल्या. त्यानंतर त्याला हे ऐकून शॉक लागतो कारण रमा देखील अशाच वेण्या पाडायची. आणि त्यानंतर तो विचारतो पण मी तर तुझे केस विंचरून दिले होते, मग मॅडमने का वेण्या पाडल्या. त्यावर ती सांगते मॅडमने कारण माझे स्कूलमध्ये भांडण झाले होते एका मुलीने मला मारलं, माझे केस ओढले आणि माझी पोनी निसटून गेली, त्यामुळे मॅडमनी माझ्या वेण्या पाडून दिल्या. त्यानंतर तो हे सर्व ऐकून त्याला असं वाटतं नक्की आर के मॅडम कोण आहेत हे बघावंच लागेल असं तो विचार करतो मनामध्ये. त्यानंतर तो आरोहीला म्हणतो, चल त्या वेण्या काढ. त्यावर आरोही म्हणते, राहू दे ना बाबा, मला माझ्या आईने वेण्या पाडून दिल्या आहेत, त्या मला म्हणाल्या आहेत तू मला तुझी आईच समज. त्यावर तो म्हणतो, असं कोणालाही आई म्हणायचं नाही, मला ते बिलकुलही आवडणार नाही आणि तुला किती वेळेस सांगितलंय सारखं आई आई बिलकुलही म्हणायचं नाही, असं म्हणून तो आरोहीवर चिडतो. मित्रांनो, मुरंबा या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.